नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique study चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत RRB NTPC under ग्रॅज्युएटसाठी कम्प्युटरचे काही महत्त्वपूर्ण प्रश्न. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण प्रश्न आपल्या चॅनलवर रोज बघावयास मिळतील. चला तर मग सुरुवात करूयात पहिल्या प्रश्नाने. MS वर्डमध्ये मजकूर सेंटर करण्यासाठी शॉर्टकट की कोणती वापरतात? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, Ctrl+E ही की मजकूर शॉर्टकट करण्यासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक 2 बघूयात. लिनक्स हा कोणत्या प्रकारचा ऑपरेटिंग सिस्टम आहे? तर लिनक्स हा ऑप्शन क्रमांक बी, ओपन सोर्स या प्रकारचा ऑपरेटिंग सिस्टम आहे. जर तुम्हाला प्रश्नाचे उत्तर येत असतील तर कमेंटमध्ये देत चला. आणि NTPCच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत, मागील शिफ्टला विचारलेले हे प्रश्न आहेत मित्रांनो. चला प्रश्न क्रमांक 3 बघूयात. इनपुट डिव्हाइस कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लाईट पेन हे इनपुट डिव्हाइस आहे. प्रिंटर, प्लॉटर, मॉनिटर हे आउटपुट डिव्हाइस आहेत. प्रश्न क्रमांक 4 बघूयात. IPv6 मध्ये किती बिट्स असतात? तर IPv6 मध्ये 128 बिट्स असतात. प्रश्न 5 बघूयात. Ctrl+C चा उपयोग काय आहे? तर Ctrl+C चा उपयोग सर्वांना माहिती असायला हवा. कॉपी करण्यासाठी Ctrl+C चा उपयोग करतात. प्रश्न क्रमांक 6, कॅचे मेमरी कुठे असते? तर कॅचे मेमरी ही CPU मध्ये असते. ऑप्शन क्रमांक ए या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 7 बघूयात. ब्लूटूथची रेंज किती असते? तर ब्लूटूथची रेंज ही 1 ते 10 मीटर पर्यंत असते. प्रश्न क्रमांक 8, फिशिंग म्हणजे काय? तर फिशिंग म्हणजे फेक ईमेलद्वारा डेटा चोरणे हे आहे. प्रश्न क्रमांक 9 बघूयात. कुठले सॉफ्टवेअर प्रोग्रामिंगसाठी वापरले जाते? तर ऑप्शन क्रमांक ए, कंपायलर हे सॉफ्टवेअर प्रोग्रामिंगसाठी मोस्टली वापरले जाते. प्रश्न क्रमांक 10 बघूयात. DNS चा उपयोग कशासाठी होतो? तर ऑप्शन क्रमांक ए, डोमेनला नावाला IP ॲड्रेसमध्ये बदलण्यासाठी DNS चा उपयोग होतो.
प्रश्न क्रमांक 11, SMTP प्रोटोकॉलचा उपयोग कशासाठी होतो? तर SMTP प्रोटोकॉलचा उपयोग हा ईमेल पाठवण्यासाठी होतो. प्रश्न क्रमांक 12, पहिला संगणक माऊस कोणत्या साहित्याचा बनवला गेला होता? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो, पहिला संगणक माऊस हा लाकूड या साहित्याचा बनवला होता. प्रश्न क्रमांक 13, IP address V4 मध्ये किती बिट्स असतात? तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, IP address V4 मध्ये 32 बिट्स असतात. प्रश्न क्रमांक 14 बघूयात. OCR तंत्रज्ञानाचा उपयोग कशासाठी होतो? फोटो काढण्यासाठी, स्कॅन केलेल्या मजकुराला टेक्स्टमध्ये रूपांतरित करण्यासाठी, ईमेल पाठवण्यासाठी, प्रिंट घेण्यासाठी. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो, OCR तंत्रज्ञानाचा उपयोग हा स्कॅन केलेल्या मजकुराला टेक्स्टमध्ये रूपांतरित करण्यासाठी चा उपयोग होतो. प्रश्न 15, Control+Shift+ESC हे शॉर्टकट की कुठे वापरतात? तर Control+Shift+ESC हे शॉर्टकट की टास्क मॅनेजरला उघडण्यासाठी वापरतात. प्रश्न क्रमांक 16, QR कोडचे पूर्ण रूप काय आहे? तर QR कोडचे पूर्ण रूप हे क्विक रिस्पॉन्स हे आहे. प्रश्न क्रमांक 17, SSL प्रमाणपत्राचा उपयोग कशासाठी होतो? तर SSL या प्रमाणपत्राचा उपयोग वेबसाईट सिक्युअर करण्यासाठी होतो. प्रश्न क्रमांक 18, पहिली संगणक प्रोग्रामर म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ॲडा लव्हलेस ही पहिली संगणक प्रोग्रामर म्हणून ओळखली जाते. प्रश्न क्रमांक 19, ब्लूटूथ कोणत्या फ्रिक्वेन्सी रेंजमध्ये कार्य करते? तर ब्लूटूथ हा 2.4 GHz या फ्रिक्वेन्सी रेंजमध्ये काम करतो. प्रश्न क्रमांक 20, पोस्ट प्रक्रिया संगणकात कधी होते? बूटिंग दरम्यान पोस्ट प्रक्रिया संगणकात होते. तर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि थोड्याच दिवसात मी अजून व्हिडिओ अपलोड करेन कम्प्युटरचा शॉर्ट कीज वगैरे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.